नमस्कार, माझ्यासमोर सुर्यकांत सोनावणे सर बसलेले आहेत. तमाशाचं खूप आवड असणारे आणि तमाशाविषयी आस्था असणारे व्यक्तिमत्व आहे. अगदी आपल्या तरुणपणी परिस्थितीनं खरोखर थोडंसं गरज म्हणून ते पांडुरंग मुळे मांजरवाडीकर सह तुकाराम खेडकर यात लोकनाट्य तमाशामध्ये गेले. नंतर त्यांना नोकरी लागली. उद्या योगायोगानं ते चांगलं शिक्षण त्यांच्याकडे त्यावेळेला होतं. तर सर, तुम्ही खूप मगापासून तुमच्या जीवनाचा आढावा एकंदरीत घेतला आहे. आता सध्या तुमचं काय चाललंय सांगा.
बारामतीमध्ये 2002 साली मी स्काउटचे 6 ट्रेनिंग घेतलेत. जिल्ह्यामध्ये मी लोकांना शिकवण्याचे ट्रेनर म्हणून काम करतो. बारामतीला जिल्ह्याप्रमाणे संस्था असावी हा विषय आम्ही मोठ्या पवारसाहेबांच्याकडे मांडला. पवारसाहेबांना त्यांनी काळाची गरज म्हणून 2002 साली स्काउट गाईड बारामती शहर भारत स्काउट आणि गाईड ही स्थानिक संस्था त्यांनी नियमाला अपवाद म्हणून बारामतीमध्ये आणली. आज गेली गेली 23 वर्ष त्या संस्थेमध्ये सुरुवातीला मी प्रशिक्षण विभाग, ट्रेनिंग डिपार्टमेंट सांभाळत होतो, पण गेल्या 5 वर्षापासून संस्थेचा सचिव म्हणून मी काम करीत आहे. आमच्या संस्थेचे आश्रयदाते माननीय नामदार अजितदादा पवार हे संस्थे आश्रयदाते आहेत. आमच्या अडीअडचणी त्या स्वतः सोडतात. आम्ही त्यांच्यापाशी जाऊन समक्ष त्यांच्याशी बोलू शकतो. आज ना उद्या बारामतीमध्ये स्वतंत्र प्रशिक्षण केंद्र, संस्थेला कार्यालय होणार आहे असा दादाने आम्हाला शब्द दिलेला आहे.
सर, तुम्ही हे सगळं स्काउट गाईडशी संबंधित काम करताय. सेवानिवृत्तीनंतर 2002पासून हे तुम्ही काम करताय, हे खूप कौतुकास्पद आहे. आणि तरीसुद्धा तुम्ही लोककलेला अजून विसरला नाही. आपला जो तमाशा लोककला आहे की ज्यांची तुमची नाळ पहिली आहे, या तमाशा आणि हे बारामती याचं काय नातं आहे?
तमाशा लोककलेविषयी मला मुळात लहानपणापासून त्याची आवड आहे. मी लांब लांब कुठे असले तर तमाशाचे कार्यक्रम बघायला बारामती परिसरात जातो. आत्ता माझे तमाशा कलावंतांना सर्व कलावंत, फार छोटे मोठे कलावंत, अगदी बिगाऱ्यापासून ते मॅनेजरपर्यंत मधले सगळे सरदार, सोंगाडे, विलन, यातले खूप बरेचसे ओळखीचे आहेत.
हे सगळे ओळखीचे आहेत, बऱ्यापैकी ओळखीचे
पण त्यांना मी एकच माझं विनंती वजा सांगणं आहे की त्यांनी कलेशी प्रामाणिक राहिलं पाहिजे, कलेशी एकनिष्ठ राहिलं पाहिजे. एखाद्या मालकाचे पैसे घेतले तर त्याचा संपूर्ण सीझन प्रामाणिकपणे पूर्ण करणं हे कलावंताचं कर्तव्य आहे. मी असे काही मालक पाहिलेत की ते व्याजाने पैसे काढतात, व्याज स्वतः भरतात आणि या कलावंताला ॲडव्हान्स देतात. पण हे कलावंत कधी कधी त्याची मानसिकता बदलते, ते तमाशा सोडून निघून जातात, मधूनच पळून जातात आणि त्यामुळं मालकाची फार मोठी गोची होते.
अडचणीत येतो मालक.
हां?
मालक अडचणीत येतो.
मालक त्यामुळे अडचणीत येतो ना. मालकाने त्या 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 ठिकाणी कुठला कलावंत भरायचा? असे अनेक कलावंत मी पाहिलेत की ते पैशासाठी येतात, पाया पडतात, पैसे मिळले काही दिवस काम करतात आणि मधूनच निघून जातात.
कारण त्यांचे आणि मालकाचे काही गोष्टीत मतभेद होतात. ही मंडळी यातली जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे 50 ते 60% सगळे व्यसनी लोक असतात.
सर, तुम्ही तमाशा कलावंतांनी काही पथ्ये पाळली पाहिजेत, निष्ठा ठेवली पाहिजे, मालकाशी प्रामाणिक वागलं पाहिजे, ही भूमिका तुम्ही खूप प्रामाणिकपणे सगळं सांगताय, कारण तुम्ही एक कलावंत म्हणून काम केलंय.
बरोबर.
तुम्हाला नंतर हायस्कूल शिक्षक म्हणून नोकरी लागली, तुम्ही गेला आणि तुमची एक जीवनात शिस्त तुम्ही बाळगली आणि आता अशी शिस्त कलावंतात सुद्धा यावं या बाबतीतली तुमची तळमळ मला खूप महत्त्वाची वाटते. मला फक्त एक सांगा की कलावंतानं हे व्यावहारिक गोष्टी झाल्या, म्हणजे लोकांचं बुडवणं न बुडवणं ह्या व्यावहारिक गोष्टी झाल्या, त्यांना कला कशी जपली पाहिजे?
कुठल्याही कलावंताने ज्यावेळेला आपण रंगमंचावर पाय ठेवतो त्यावेळेला त्यांनी कलेशी प्रामाणिकपणेच काम केलं पाहिजे.
प्रामाणिक.
त्यात एकरूप होऊन काम करायला पाहिजे. केवळ पैशापुरतं सीनपुरतं काम नाही. त्यांनी जर मनापासून काम केलं तर त्या भूमिका जिवंत वाटतात आणि पब्लिक त्याला दाद देत असतं. म्हणून त्यांनी सुद्धा प्रामाणिकपणाने स्टेजवर राहिलं पाहिजे, हे माझं मत आहे.
म्हणजे जसं की उदाहरण तुम्ही ते शिंगवेकरांचं सांगितलं.
हां, मी ज्यावेळेला तुकाराम खेडकर सर, पांडुरंग मुळे मांजरवाडीत या तमाशा पार्टीत केवळ त्या काळाची गरज होती, नोकरी नसल्यामुळं त्यातील बरेचसे कलावंत मी पाहिलेत. त्यातले माझ्या अजूनही लक्षात राहतात ते कलावंत म्हणजे जगन्नाथ सिंगवीकर हे सोंगाड्याचे काम करायचे. त्यांचं निधन झाल्यानंतर मला खूप उशिरा कळल्यानंतर मी त्यांच्या घरी गेलो, त्यांच्या सौभाग्यवती यांना भेटलो, त्यांचे फोटो पाहिले. फोटो पाहून त्यावेळेला मला गहिवरून आलं की या माणसाने आपल्याला वडिलासारखं प्रेम केलं होतं, माया केली होती आणि मला बऱ्याचशा गोष्टी तमाशाला सांगायचे. त्या काळामध्ये संभाजी अवसरीकर हे जुने सरदार होते. त्यांनी मला बऱ्याचशा गोष्टी शिकवल्या. अनेक प्रकारचे गण त्यांनी लिहून दिले. स्टेजवर गण चालला की पाठीमागे मी त्याच्यावर म्हणायचो, पण आपल्याला तालासुराचं ज्ञान नसल्यामुळे मी स्टेजवर काही जाऊ शकलो नाही, पण पाठीमागं मी लक्षपूर्वक बघायचो.
तुमचा कुठला एखादा आवडता गण हो सर?
तो गण हाळीचा गण, त्याला बघ हाळीचा गण म्हणतात.
हां,
खूप उंच त्याला त्या काळात सोंगाडे होते, मानाची साळ होते.
जरा म्हणा बघू, म्हणजे कसा जरा गुन्हा राहू दे आपल्याला, वाद हे नसला, स्वर नसला तरी तरी पण म्हणा बघू कसा. हां
आधी गणाला रणी आणीला, नाहीतर रंग पुन्हा सुना सुना. हा एक गण आहे.
हां,
बाकीचे खूप गण आहेत पण मला आता आठवत नाही.
ठीक आहे. हां, पण चांगलं आहे, म्हणजे तुम्ही कलेविषयी त्या आस्था ओढ मनात तुमच्या मनात निर्माण झाली होती म्हणूनच तुम्ही ते मागं थांबत होता, म्हणत होता. हां
माझे आवडते सरदार म्हणजे काळूरामदादा वेळवणकर, हे खूप जुने नामांकित सरदार होते.
हां
त्यांचे गण भावपकडचे असायचे.
हां
भावपकडचे गण तसे म्हणायला अवघड असायचे, पण पठ्ठेबापुराचे गण सहजासहजी कुठलेही करायचे.
हो हो.
तर माझ्या माहितीप्रमाणे हे काळूरामदादा वेळवणकर हे सरदार त्यांनी मुळे कंपनीमध्ये 13 वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका रायगडच्या राणीमध्ये अतिशय उत्कृष्ट करत होते.
हां.
हे मी जवळून पाहिले. आणि अशा कलावंताचा पुन्हा राज्य सरकारने विचार करावा. आता त्यांच्या वृद्धापकाळात त्यांची वय तर साधारण 70 वर्ष वय आहे. ते स्वतः शेतकरी आहेत.
कुठं राहतात ते?
हे भोर तालुक्यात राजगड किल्ल्याच्या पायथ्याला मळे नावाचं गाव आहे.
हं.
भोरवरनं मळ्याला जाण्यासाठी दिवसातून 3 ST आहेत आणि खूप मोठे ते शेतकरी आहेत.
हं.
जवळजवळ 100 पोतं त्यांना तांदूळ होतात असं मी ऐकलेलं आहे.
हां. हो.
तर अशा माणसाचं सुद्धा याच्यासाठी त्याचं कलेचीच झालं पाहिजे आणि त्यांना जो राज्य शासनाचा जो विठाबाई पुरस्कार आहे तो त्यांना मिळावा अशी प्रामाणिकपणे माझी इच्छा आहे की.
कलेचं चीज झालं पाहिजे. सर, खूप सुंदर तुम्ही लोककलावंतांच्या विषयी आस्था आणि प्रेम मनात बाळगताय, त्याला शासनापासून गौरव व्हावा हेही तुम्ही एकंदरीत सांगताय.
बरोबर.
खरोखर तुम्हाला एक वेगळे आस्था आहे. आत्ता मला सांगा की आत्ता तमाशा कलेच्या बाबतीमध्ये तुम्ही पुढे वर्षभरामध्ये म्हणजे तुम्ही काय तुमचं नियोजन आहे?
नाही, काय होतं सर, मला कलेची आवड असल्यामुळं जगनकुमार वेळवणकर हा तमाशा फड आहे, तो माझा चौथीचा विद्यार्थी आहे
हां.
आणि त्याला मी कधी कधी सहकार्य म्हणून बिगर व्याजी त्यांना पैसे दिलेले आहेत.
हो.
मूळची जी वेळवणकर पार्टी आहे, काळूराम दादा व नामदेवराव वेळवणकर, या पार्टीला तंबू घेण्यापर्यंत, स्टेज घेण्यापर्यंत, रावट्या घेण्यापर्यंत, अन्नदान्य खरेदी करण्यापर्यंत, रंगरंगोटी करण्यापर्यंत सगळं मी आर्थिक सहकार्य त्यांना केलेलं आहे.
होय. हां. हं.
पण काळाची नीती काय आहे ही मला माहीत नव्हती. त्यांचा तमाशा पुढं ते झाडाखालचे हाडाचे कलाकार होते, पण त्यांनी जेव्हा तंबूची बारी काढली त्यावेळेला त्यांचा धंदा तोट्यात गेला.
हं. गेला. हां.
त्यावेळेला महाजन नावाचे एक मॅनेजर होते भिका भीमाचे, त्यांनी ती पार्टी लांब लांब नेल्यामुळं शेवटी ती डिझेलला सुद्धा मोतात व्हायचे, शिद्याला पैसे नसायचे.
हं. महाग झाली.
अनेक वेळा मी त्यांना डिझेल भरायला सुद्धा ऐन वेळेला पैसे दिलेत.
हो.
ही त्यांची त्या तमाशा शोकांतिका आहे. खूप चांगलं चांगलं सोनं आहे, पण ते बाजूला पडलेलं आहे. ते जर उजेडात आलं तर त्यांचं खरे कला तुम्हाला पाहायला मिळेल. मी तर वसंतराव जगतापांना अनेक वेळा विनंती केली की भाऊ, तुम्ही मूळ जी तमाशा कंपनी आहे वेळवणकरांची, जुने कलाकार, त्यांची आता त्यांना फक्त गणगवळण म्हणण्याकरता संधी द्या.
हां.
फक्त गणगवळण एक तास दीड तास त्यांची गणगवळण ऐका, सगळं पब्लिक खुश होईल.
हां.
त्यांनी
सर, खूप सुंदर तुम्ही सांगताय सगळं वेळवणकरांच्या विषयी किंवा त्या या ठिकाणी साहेबराव नांदवळकर ह्या सगळ्या कलावंतांच्या विषयी तुम्ही खूप मनापासून आणि आस्थेनं बोलताय, याबद्दल तर चांगलं आहे. मला सांगा, हे सगळं करताना तुम्ही शिक्षक तमाशा होता, शिक्षक झाला, पण त्याच्यातनं बाहेर पडला नाही, पण तरी पण कलेशी नाद आहे. हे सगळं मनापासून का करावंसं वाटतंय हो?
नाही, ती कला जिवंत आहे सर. आणि त्या कलेत आपण जर शिरलो तर आपल्याला एक आत्मिक सुख मिळतं, स्वानंद मिळतो.
हो.
माणसं स्वतःला आनंद मिळण्यासाठी अनेक गोष्टी, प्रत्येकाचे आनंद मिळवण्याचे मार्ग वेगळे असतात, पण मला ही कला पाहिल्यानंतर एक थोडंसं ऊर्जा मिळाल्यासारखी मला वाटते.
वेगवेगळ्या. हो.
आपल्याला ऊर्जा मिळते असं भास होतो.
हो.
आणि त्या कलाकारांची ओळख जाऊन स्वतःचं गाठीबिटी घेणं, त्यांच्या बिछाण्यावर बसणं, त्यांच्याबरोबर त्या जन्माच्या ताटामध्ये जेवण करणं, ह्याच्यात मला खूप आनंद मिळतो.
हो. हां. हे होते खरं तर गौतम, सॉरी, सुर्यकांत सोनावणे सर.
गौतम,
आणि खूप सुंदर लोककलावंतांची आस्था आणि मनामध्ये ओढ असणारं हे व्यक्तिमत्व आहे. सर, तुमच्या मनातली आस्था आणि ओढ इतकी जबरदस्त आहे की लोककलावंतांचा आशीर्वाद आपल्यासारख्या शिक्षकाला आहे, म्हणूनच आज आपलं आरोग्य चांगलं आहे. लक्षात आलं? तुम्ही खरोखर लोककलावंतांच्या पाठीशी उभा राहता, त्यांना मदत करता. विशेषतः तमाशा कलावंतांच्या, सगळ्या कलावंतांच्यावर अनेक तुमचं प्रेम आहे, याबद्दल खरोखर कधी आपण विसरणार नाही.
मला थोडक्यात सांगायचं डॉक्टर की बारामतीमध्ये जी भारत स्काउट आणि गाईड स्थानिक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये मी ट्रेनर म्हणून अनेक वर्ष काम केलेलं आहे.
हां.
आत्ता मुलांचे संघनायकाचे शिबिरं घेतो, कबुलबुलचे मेळावे घेतो, तालुका मेळावे घेतो, शिक्षकाचे उजळणी वर्ग मी घेतो.
हां.
आता उद्या 20 तारखेला बारामती तालुक्यातल्या हायस्कूलच्या माध्यमिक लोकांचा उजळणी वर्ग आहे, तो सर्व 4 तासाचा वर्ग मी घेतो.
बरं बरं.
त्या शिबिराचा प्रमुख म्हणून मी काम करतोय, संस्थेचा प्रमुख सचिव म्हणून मी काम करतोय. आमच्या संस्थेचे अजितदादाचे अतिशय विश्वासू किरणदादा गुजर हे संस्थेचे अध्यक्ष आहेत.
हां.
त्यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे, विश्वास टाकलेला आहे आणि आमच्या सगळ्या अडीअडचणी किरणदादा आमच्या सोडवतात, याचा मला अभिमान आहे.
विश्वास टाकलाय. सर, म्हणूनच तुमचं आरोग्य व्यवस्थित राहिलंय, तुम्हाला आनंद मिळतोय असं नाही का वाटत?
हो, बरोबर आहे. मला सामाजिक काम करण्यामध्ये खूप खूप आनंद आणि समाधान मिळतं. त्यानंतर बारामतीमध्ये मी आमच्या समाजाची समाज विकास मंडळ स्थापन केलं 2022मध्ये. एका वर्षामध्ये मी 6.5 लाख रुपये जमा केले आणि पहिला वधूवर सूचक मेळावा, वधूवर परिचय मेळावा बारामतीला घेतला.
हां. हां.
आता दुसरा वधूवर परिचय मेळावा येणाऱ्या ऑक्टोबर महिन्याच्या 26 तारखेला रविवार आहे, त्या रविवारी आम्ही बारामतीमध्ये घेतोय. आम्ही प्रामाणिकपणे काम करतो हे लोकांना आमच्या नजरेतून कळतं, आमच्या बोलण्यातून कळतं आणि लोक आम्हाला भरभरून सहकार्य म्हणून देणग्या देतात मेळाव्यासाठी, कब बुलबुलच्या सॉरी सामाजिक मेळाव्यासाठी.
हं.
आणि कबुलबुलचे मेळावे आम्ही घेतो, मुलांना चांगल्या गोष्टीचे आम्ही मार्गदर्शन करतो, शिक्षकांना मार्गदर्शन करतो, त्यामध्ये मी समाधान आहे. आज गेली 22 वर्षे मी दिवसातून 2 वेळेला ऑफिसमध्ये जातो. आम्हाला विनावेतन विनाशुल्क पगार नसतो. स्वतःचा पेट्रोल खर्च टाकून मी त्या ऑफिसमध्ये जाऊन काम करतो आणि मी समाधानी आहे.
सर, खूप सुंदर. कुठल्याही प्रकारचं भौतिक पैशाला महत्त्व न देता तुम्ही स्वतःचा पदर खर्च करून किंवा तुमचे पेन्शन आहे त्याच्यामधनं खर्च करून तुम्ही आनंद घेण्यासाठी या संस्थांशी बांधलं गेलेलं आहे. आणि त्यानिमित्तानं तुम्ही अनेकांचं खूप ऋण व्यक्त करताय, पण त्याचबरोबर तुम्ही कलावंताशी नातं जपताय, याचं मला खूप आनंद होतोय सर. आणि आपण असंच आपलं नातं जोड ठेवणार आहे आणि आपण म्हटल्याप्रमाणे त्या कलावंतांच्याकडे आपण खरोखर या ठिकाणी वेळवणकरांच्याकडे आपल्याला जायचं आहे. आणि सर, तुम्ही मला भेटला, खूप आनंद झाला मला आणि तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
डॉक्टर, माझी आपणास विनंती आहे की एकदा काळूराम वेळवणकर, काळूराम ढोल्या, बबनराव पेटी मास्तर, नामदेवराव सोंगाडे यांची एकदा गणगवळून तुम्ही पहा, जवळून पहा, म्हणजे त्यांची कला, त्यांची जिवंत कला कशी आहे ते आपल्याला पाहता येईल. माझी पुनश्च तुम्हाला विनंती आहे की.